नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहे की सगळ्यांना जो क्वेश्चन होता की ठाणे मनपाची एक्झाम कधी असेल आणि त्याच्यानुसार तुम्ही तुमची स्टडी स्ट्रॅटेजी कशी बनवायची, आपण हा सगळं इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये बघू. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच असे माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मार्फत येत राहणार. आपल्याकडे मीरा भाईंदर मनपा भरतीसाठीच्या fast track revision batches start झालेल्या आहेत आणि त्या फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचेस मध्ये आपण तुम्हाला लेक्चर्स तर तुमचे घेणारच आहेत, ते तुम्ही लाईव्ह पण बघू शकाल किंवा रेकॉर्डेड पण, इव्हन त्यांना तुम्ही डाउनलोड पण करू शकाल. पण तुम्हाला अभ्यास मध्ये अजून जास्त हेल्प हो म्हणून आम्ही त्याच्यात PYQ analysis पण, म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण पण ऍड केलेलं आहे. त्यातच तुम्हाला टेस्ट सिरीज पण दिलेली आहे. तुम्ही या काळामध्ये एक्झामच्या बिलकुल पहिले 10-15 दिवसामध्ये जर टेस्ट सिरीज द्याल आणि जितक्या जास्त द्याल तितकी जास्त तुमचे एक्झाम क्रॅक करण्याचे चान्सेस वाढेल. म्हणून आम्ही टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स जे पण काही आपण रिव्हिजन बॅच मध्ये शिकवू ते सगळं ई बुक नोट्स मार्फत तुम्हाला मिळणार आहे. या सगळ्या फॅसिलिटी सोबत सुद्धा आता नवरात्र सुरू आहे म्हणून 50% ऑफ करून ही बॅच फक्त आणि फक्त 500 रुपयामध्ये रिव्हिजन बॅच तुम्हाला तुमच्याकडे अवेलेबल करण्यात येत आहे. तर तुम्ही दिल्या गेलेल्या दोन नंबरपैकी कोणत्या पण नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्हाला आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. आता आपण बघू की तुमचा एक्झाम कधी राहणार आहे ठाणे मनपाची. ठीक आहे, तर ही जी एक्झाम आहे ठाणे मनपाची, ती त्यांनी म्हटलं होतं, जेव्हा जाहिरात आली होती त्या जाहिरातमध्ये त्यांनी म्हटलं होतं की गणपती उठल्यानंतर एक्झामसाठी जे पण काही त्यांना स्टेप्स घ्यायचे आहेत ते सुरू करू म्हटलं होतं. पण आता शेवटी नवरात्र सुरू आहे आणि काहीच त्यांच्याकडनं अपडेट आलेला नाही आहे. तर म्हणून आपण एक्झामची वाट बघण्यापेक्षा तुम्ही स्टडी फुल म्हणजे फुल प्रूफ स्टडी करा की 1 वीक पहिले पण जर त्यांचा मेसेज आला की दिवाळी नंतर लगेच एक्झाम आहे, सपोज असा मेसेज आला तर दिवाळीला नुसतं 1 वीक 1 मंथ उरलेला आहे, तर तुम्ही खरंच सज्ज आहात का अभ्यासाला की तुम्ही सगळेजण, कारण की प्रत्येक प्लॅटफॉर्मवर हा क्वेश्चन विचारला जात आहे की मॅम एक्झाम कधी असणार आहे, सर एक्झाम कधी असणार आहे, कॉल पण येतात. पण मला हे म्हणायचं आहे की तुमचा एक्झाम झालेली आहे, तुमचं पूर्ण प्रिपरेशन झालेलं आहे का? जर खरंच दिवाळी नंतर एक्झाम असली तर तुम्ही स्वतः त्या विचार करून चला की हा माझ्याकडे एवढे दिवस आहे, मला एवढ्या दिवसात इतकं करायचं आहे. पण आता तुमच्याकडे नाही आहे ना, तो डेट नाही आहे तुमच्याकडे, म्हणून तुम्ही फ्रस्ट्रेट होत आहे. अशा वेळेस तुमचा माइंडसेट असा असला पाहिजे की मला एवढे सब्जेक्ट दिलेले आहे टोटल, मला एवढ्या सब्जेक्टचा स्टडी करायचा आहे. टोटल माझ्याकडे 4 किंवा 5 सब्जेक्ट आहे आणि त्यातला माझा हा सब्जेक्ट मधला हा टॉपिक झालेला आहे, हा टॉपिक नाही झालेला आहे. जे झालेले आहे त्यांना रोज साइड बाय साइड तुम्ही रिवाइज केलं पाहिजे. जे नाही झालेले आहे त्यांना तुम्ही सकाळी उठल्याबरोबर अभ्यास केला पाहिजे नाही झालेल्या टॉपिकचा, आणि प्रत्येक संडेला तुम्ही त्याचं रिव्हिजन केलं पाहिजे, जे नवीन वाचतं त्याचा पण आणि जो अगोदर वाचलं होतं त्याचा पण, कारण की एक वेळा वाचून लक्षात राहत नाही. मिनिमम तुम्हाला 3 to 4 times revise करावं लागेल, तेव्हाच तुमची एक्झाम निघणार. आणि काही लोक नुसतंच फक्त डेट माहिती करायसाठी म्हणून अभ्यास काही नाही आणि फक्त नुसतंच डेट माहिती करायसाठी म्हणून हे सगळं करतात. पण आपल्याला बाकीचे जे सिरियसली स्टडी करताय, मी हा त्यांच्यासाठी व्हिडिओ आणलेला आहे की तुम्ही जस्ट एक्झाम डेटसाठी थांबून जाऊ नका. ठीक आहे, तुम्ही स्वतःला सज्ज करा. जसं की आपल्या घरी सपोज कोणते पाहुणे येत आहे तर आपल्याला त्यांचा येण्याचा टाइम माहिती नसतो कधी कधी सपोज, पण आपण आपली प्रिपरेशन पूर्ण करून ठेवतो. आपल्याकडे जेवढा पण आपल्याला तयारी घरी करून ठेवायची, जेवण बनवायचं आहे किंवा घर थोडंसं साफसुथरं करून ठेवायचं आहे, आपल्याला एक्झॅक्टली टायमिंग माहिती नसतो, पण आपण सगळं सज्ज करून ठेवून देतो. मग ते अर्धा तास लवकर पण आले तर आपण रेडी असायला पाहिजे. हा एक्झाम्पल मी याच्यासाठी दिला की हा डे टू डे लाईफ मधला सगळ्यांना समजणारा एक्झाम्पल आहे. त्याच प्रकारे तुम्ही तुमचा अभ्यास रेडी ठेवा की त्यांनी 1 वीक पहिले पण तुम्हाला कधी पण म्हटलं की आता एक्झाम आहे तर तुम्ही सज्ज असले पाहिजे. मी तुम्हाला सांगितलं की कोणत्या सब्जेक्टला तुम्हाला कसं काय करायचं आहे. ठीक आहे, आता तुम्हाला फक्त मतलब प्रत्येक एक्झामच्या प्रत्येक सब्जेक्टनुसार जर तुम्हाला वेगळा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला तसं कमेंट थ्रू सांगा. सध्या तुमचा माइंडसेट फक्त एवढा ठेवा की मी स्वतः पूर्ण रेडी आहे की नाही. आणि त्याच प्रकारे मी तुम्हाला सांगितलंय, जेवढं झालेलं आहे त्यांचं रिवाइज करा, जे नाही झालंय त्यांना पण रोज वाचा. या प्रकारे तुमची स्टडी स्ट्रॅटेजी असली पाहिजे, कारण की सध्याच आता एक्झामचं डेट नाही माहिती आहे म्हणून नवीन टॉपिक पण तुम्ही वाचू शकता. जेव्हा एक्झामची डेट येऊन जाते तेव्हा तुम्हाला फक्त रिवाइज करावं लागतंय एन नंबर ऑफ टाइम्स. तर तुमची स्टडी स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे, न्यू तुम्हाला वाचायचं आहे आणि साईड बाय साईड तुम्हाला जुनं झालेलं रिवाइज पण करायचं आहे, तेव्हाच एक्झाम निघणार. ठीक आहे, असा हा आताचा व्हिडिओ होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.